मला जास्त प्रश्न विचारायची सवय नाहीये तू चोरी केलीस का हो <laughs> विचार करून करू नकोस हा तू चोरी केलीस का हो अरे प्रश्न विचारला विचारल्या लगेच म्हणतात काय कुणी लगेच गुन्हा कबूल करतोस पाटील याला आता का बघतेच कसा हो म्हणतोय ते आधी मी तुला प्रश्न विचारणार मग तू नाही म्हणायचं आणि मग मी तुला म्हणणार आणि मग तू हो म्हणायचं कळलं हा नाही तुम्हाला ना पोलिसी इंगा दाखवल्याशिवाय गुन्हा कबूल करण्याची पद्धत कळणार नाही घेऊन आला बाळा पण मी केलाय गुन्हा कबूल <laughs> <laughs> ते मी चुकून आलो होतो मी <laughs> रेल्वे स्टेशनला जायचो मी पुन्हा <laughs> बोला काय तक्रार आहे माझं ना पाकिट मारलं गेलंय आहे पैसे होते हा ही ही माझी तक्रार आहे बर तुमचा कोणावर काही संशय वगैरे नाही तसा संशय नाहीये ठीक आहे तुम्ही काळजी करू नका तुमचं पाकिट आम्ही शोधून देऊ थँक्यू फक्त काय झालं ते मला जरा अगदी पहिल्यापासून सांगा म्हणजे त्या पद्धतीने आम्हाला चौकशी हो करा। सांग पहिल्यापासून सांगतो आधी आपण माकड होतो नंतर आपला माणूस झाला आधी असे होतो मग असे असे करत मग असे असे करत आकृती असत इतकं पहिल्यापासून नाही ऐकायचंय मला पाकिट कसं मारलं गेलं तेवढं सांगा हा ते ते सांगतो मी, मी बसू का मी बसा, प्रेंग प्रेंग बसा। मी सकाळी बिल्डिंगच्या नाही मी काहीच नाही ना, मी सकाळी ना, बिल्डिंगच्या खाली आलो तर बिल्डिंगच्या खाली रिक्षा होती मी रिक्षाला थांबवलो रिक्षाला आणि म्हटलं बोरिवली स्टेशन जाय का क्या तर तो म्हणाला नाही काय आता बघा म्हणजे पाकिट कसं मारलं ते सांग हा पाकिट मार त्याच्यानंतर दुसरी रिक्षा आली मी त्याला विचारलं बोरेवली स्टेशन जायगा क्या तो म्हणाला जायगा मग मी म्हटलं जा मला मध्ये मध्ये असे विनोद करायची सवय असते मी जगतोच असा एकदम हसत खेळत जगतो पाकिट कसं मारलं ते सांगाय पुढे आहे थोडं तर तिसरी रिक्षा आली तिसऱ्या रिक्षात मी विचारलत नाही मी डायरेक्ट जाऊन बसलो डायरेक्ट जाऊन बसलो आणि त्याला म्हटलं बोरेली स्टेशन जाय का बोरेली स्टेशनला चालत <laughs> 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 सा मी रिक्षातच होतो काय स्किटच रिडिंग चालू आहे इकडे नाही इम्प्रुव्हाय कसलं करताय माझी सवय हसत खेळत जगतो मी हे हे काय वाटलं तुला आहे कोण आहे मी इन्स्पेक्टर नम्रता आणि हे माझं पोलीस स्टेशन आहे येस ऑफकोर्स पाकिट कसं मारलं गेलं तेवढं फक्त सांगा सांगतो त्या, त्या तीन रिक्षांचे ती, पंच तीन पंच झाले मग मी काय केलं मग मी चालतच गेलो स्टेशन पर्यंत आणि मी बोरिली स्टेशनला गेलो आणि तिकडे दादरची ट्रेन पकडली बरं मी ट्रेननी दादरपर्यंत पोहोचलो मी <laughs> दादरला गेल्यानंतर मी स्टेशनच्या बाहेर असं चालवत बाहेर आलो आणि तिकडे वजन असतं वजनाचं वजन मशीन असतं ना ते एक बाटाकून ते मशीन होतं म्हटलं अरे बाब रे आता मी काय करणार ना वजनाचं मशीन आहे तर मग मा ते माझ्या मागच्या खिशात इथे एक पाकिट होतोय दिसत तर तिकडे पाकिट होतं त्यातला एक रुपया मी काढला आणि त्या मशीन मध्ये टाकला तर ते असं एक तिकीट आलं बाहेर आणि ते तिकीट मी बघत होतो मागे मग भविष्य सुद्धा होतं ते बघता बघता एक निळा शर्ट घातलेला माणूस आला त्याने मला धक्का मारला आणि तो निघून गेला मग मी स्टेशनच्या बाहेर आलो आणि मग तिकडे माझ्या लक्षात आलं माझं पाकिट मारलं गेलंय बर काय काय होतं पाकिटात तुमच्या हे पन्नास हजार रुपये होते खरे सांगा पाच हजार रुपये होते व्हेरी गुड आणि आधार कार्ड होतं ठीक आहे तुमची जी काही तक्रार आहे ती आमचे पाटील आहेत हवालदार ते लिहून घेतील त्यांना बोलावते मी नमस्कार बोला तक्रार बोला काय तक्रार आहे काय म्हणाल तक्रार सांगा ना तुमची <laughs> <laughs> म्हणजे <laughs> <laughs> पोलीस स्टेशनला कशा आलात तुम्ही तक्रार करा course, मग सांगा तक्रार तुमची <laughs> आता सांगितली <laughs> ना मी तक्रार पाकिट मारलं गेले माझे कधी सांगितले तुम्ही आता आलो ना मी तक्रार सांगितलं ना मी आता तुम्हाला पाकिट मारलं गेलंय आम्ही <laughs> काय टाइमपास लावलंय एक मिनिट तुम्हाला काय म्हणायचंय मी खोटं नाही आम्ही ते टाइमपास पोलीस म्हणजे तुम्हाला टाइमपास वाटलो आम्ही बघा तुमची तक्रार असेल तर सांगा तर इथून चालू पडा नाही सांगतो तक्रार सांगतो मी झालंय सगळं पण मी सांगतो काही प्रॉब्लेम नाही ते सकाळी मी गेलो बिल्डिंगच्या बाहेर गेलो तिथे रिक्षा होती okay. आणि मग रिक्षा थांबवली मी ऍक्च्युली दोन तीन तिथे पंच टाकले पण आता नको रिपीट करायला ऑलरेडी झालेत ना बोर होईल मग रिपीटेशनला बोर होतो लोक तुम्ही कंप्लेंट सांगताय कंप्लेंट सांगतो त्याच्यानंतर मी मी नंतर स्टेशनला गेलो तिथे वजन होतं ते वजन वजनात एक ते पण नको पंच तू मुळातच मी कन्व्हिन्स नव्हतो करायला ते आता काय येणार ना पंच ते जाऊ दे त्याच्यानंतर मी तो मी निळाश घातलेला एक माणूस आला आणि त्यांनी मला धक्का मारला आणि तिथे माझं पाकिट मारलं गेलं ठीक आहे एक काम करा आमचे पाटील आहेत ते तुमची तक्रार नोंदवून घेतील मी बोलवते त्यांना नमस्कार बोला तक्रार बोला <laughs> मी, मी आ, आता मी तक्रार सांगितली तुम्हाला <laughs> मी तुम्हाला आता तक्रार सांगितली माझं पाकिट तिथे मारलं गेलेलं होतं दोन वेळा हे पण दाखवतो काय चाललंय तुमचं नाही आय सॉरी इथे काय टाइमपास चाललाय का, का? ना, ना, मी तुम्हाला नीट ना तक्रार सांगा म्हणून हो, हे सगळं असं काय दाखवते तुम्ही नाही सांगतो ऑन ड्युटी पोलिसांचा वेळ खाल्ला म्हणून आठ टाके ना मी तुम्हाला ओके सांगतो मी तक्रार सांगतो मी ऑलरेडी दोनदा झाले मी पुन्हा मला प्रॉब्लेम नाही मी सांगतो मी गेलो सकाळी बिल्डिंगच्या बाहेर पडलो तिकडे तो रिक्षावाला आला काही गरजच नव्हती ह्या पंच वाढून ठेवतो मी माणूस <laughs> ते सगळं झालं त्याच्यानंतर तिकडे मी दादरला गेलो दादरला तिकडे ते वजन करायचं मशीन होतं ह्याची तर गरजच नव्हती हे फालतू आहे हा पंच <laughs> निराय शटवाला माणूस धक्का गेला पाकीट मारलं बस एवढं कट्टुकट पाहिजे होतं आता सगळं सांग तुम्ही नाही आला नाही nah, ठीक आहे त्यांनी माझं पाकिट मार पाकिट मारला तुम्ही टेन्शन घेऊ नका आमचे हवालदार पाटील आहेत त्यांना तुमची कंप्लेंट सांगा ते रितसर लिहून घेतील त्यांना बोलावते मी हात लावायचा नाही एक मिनिट मला बोलवावं लागेल नाही नाही मी बोलतो माझी ड्युटी तुम्ही प्लीज तुम्ही नाही मी बसणार मी ह्याला हात नाही बोलायचं हात नाही लावायचं मी बोलवतो त्यांना तुमचं काम मी करतो हा पाटील मॅडम मी बोलावलाय ह्याला हात नाही लावायचा ओके आता ठीक आहे ठीक आहे ना तुम्ही नाही लावत नाही मी आहात पण तुम्हाला तुमचे जे काही पैसे ते सगळे मिळतील वेळेत कसे आम्ही पोलीस जे असतो आम्ही जनतेचे मित्र असतो मला माहिती मदत करणार तुमच्या सेवेसाठी आम्ही तत्पर असतो तुम्हाला काही चहा कॉफी वगैरे काही सांगू मला कॉफी चालेल हा ठीक कॉफी चालेल ना नमस्कार बोला तक्रार बोला अरे मी अरे चौथ्यांदा हे आता मी माझीच तक्रार एडिट करत करत ना का पंच कट करत, करत गेलो मी सांगितलं तुम्हाला तक ती तक्रार ऑलरेडी झालं हे तीन वेळा स्क्रिप्ट आधीची पानं बघा <laughs> ते दिशेल तुम्हाला ते ते रिपीट केलंय तीन तीन चार चार वेळा बघात आवाज नाहीये चढवायचा माझ्या माझ्यासमोर कोणी मी इन्स्पेक्टर नम्रता संमेराव नीट बोलायचं मला कोणी को कोणी असेल तू कुणी <laughs> कोणी असाल नम्रता संमेराव असाल किंवा काही असाल संमेराव मला मा, काहीच प्रॉब्लेम नाहीये पण मी ही गोष्ट जी सांगितलेली आहे तुम्हाला तीन तीन वाजता <laughs> जखमाराला तुम्ही हेच हाबता का अचक च करता आणि सगळं विसरून जाता तुम्ही काय बोललं तुम्ही अहो oh, हे hey, असं दाबता तुम्ही ही बेल दाबता आणि मी काय करते शॉक लागतो तुम्हाला तुम्ही कसं केलं मी हे असं असं काहीतरी करता तुम्ही ते एक मिनिट ही बेल दाबून मला शॉक बस हा ही हा बसला शॉक आता नाही बसला पण नाही बसणार बरोबर झाले वाटत तुम्ही उगाच हा इथे उभे राहतो तुम्ही ना उगाच टायमाची खोटी करता हो, हो। बोला काय बेल वाजवलीत काही काम होत नाही काम होतं पण ठीक आहे तीन चार ओळी होत्या तुला पण पाठांतर होत नाही तुझं जा तू बस जाऊन <laughs> जा, <तुझा> <laughs> जा पाटील <laughs> तर तुमचं पाकिट मारलं गेलं हो आह, नमस्कार बोला तक्रार बोला तुमची अरे का टाइमपास लावले का तू टाइमपास करतेस तू सारखी बटणावर हात ठेवते जे नाचते मला टाइमपासून बलभादरी बेलला हात कशाला लावते हात लावतास आणि तुझा गजनी होतो विसरतेस तू <laughs> या बेलला हात लावल्यावर मी विसरते या बेलला हात लावल्यावर विसरते एक तुम्ही तुम्ही प्लीज बसा मी बसा बसा काय मी बसा बसा दाखव या बेलला हात लावल्यावर काय होत ही बेल पण तुम्हाला सामील आहे स्वतःच्या सोयीने वाजते काहीच होत नाहीये मॅडम बेल वाजवली काही काम होतं नाही काम होतं पण तुमच्या चने काही होणार नाही जा तुम्ही आता <laughs> तुमची तक्रार सांगा काय झाले ते रिक्षा पकडायला गेलो हो हो हळू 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 गेलो मी बोरोली स्टेशनला नीट नीट हा दादरला गेलो मी दादरला दादरला गेल्यानंतर वाला एक माणूस मला भेटला त्यांनी माझं पाकिट मारलं तिथे ठेवलेलं हो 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 हो, हो। तुम्ही पॅनिक नको प्लीज प्लीज शांतवा हां त्याच्यानंतर तो गेला मग मी स्टेशनच्या बाहेर गेलो okay. स्टेशनच्या बाहेर गेल्यानंतर तिथून एक रिक्षा आली तर रिक्षाने हॉर्न मारला तर रिक्षात मी बघितलं तर तोच निळा शर्ट घातलेला माणूस तर रिक्षात बसला होता आर। रिक्षा नवीन होती की जुनी होती जुनी होती हाच मोठा क्लू आपल्यासाठी बर रिक्षाचा जो हॉर्न होता तो असा होता का अरे सॉरी नमस्कार बोला काय तक्रार काय तुमची अरे कशाला मारायला हात लावतेस त्या बेल ला ही बेल काढून बसा बसा इथे बोला काय तक्रार काय कुठली तक्रार <laughs> कशाला आला तिथे तुम्ही मला काय <laughs> माहिती मजा ओके okay. मॅड मॅडनेस होता ओव्हरऑल मॅडनेस आणि अनएक्सपेक्टेड एंड क्या बात आहे दादा सुपर हिट शब्द अपुरे पडतात अलकाताई तुम्ही काय म्हणाल समीर नम्रता हॅट्स ऑफ टू यू काय धमाल केली केवढूसा जम होता पण काय तो फुलवला होता कमाल आहे याला म्हणतात अनुभवी अभिनेते आणि अभिनेत्री हे सगळं जरी दिलं ना तरी कमी आहे खरंच सांगते मी <laughs> हे बघा सगळं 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 तुम्हाला खूप मजा आली खूप मजा आली ग्रेट ग्रेट प्रसाद दादा शॉकिंग परफॉर्मन्स होता म्हणजे कमाल कमाल अफला तो खूप मजा आली थँक्यू सो मच तुम्ही असेच मला हसवत राहा थँक्यू थँक्यू